नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे, तोही रक्षाबंधनच्या आधी. तर नेमकी काय माहिती आहे आपण बघूया. तर इथे बघू शकता, स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती ट्विट करून दिलेली आहे. तर त्यांनी सांगितले की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. आणि ही बघू शकता, सात वाजून चाळीस मिनिटांनी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी पोस्ट केलेली आहे. म्हणजे सर्व ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना रक्षाबंधनाच्या अगोदर जुलै महिन्याचा हप्ता हा नक्कीच जमा होणार आहे. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा.